नागपूरमध्ये पाच ठिकाणी पाच पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये संचारबंदी हटवण्यात आलेली आहे. पाच पावली, शांतीनगर, लकडगंज, सक्करदरा, इमामवाडा या पाच पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये संचारबंदी उठवण्यात आलेली आहे. गणेशपेठ, तहसील आणि कोतवाली या तीन पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये रात्री दहा वाजेपर्यंत संचारबंदीत शिथिलता देण्यात आली आहे. रात्री दहा नंतर इथे पुन्हा संचारबंदी लागू होईल. पिंपरी चिंचवड शहरातील चिंचवडकडे जाणारा फ्लायओव्हरचा काही भाग कोसळला आणि त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सुमारे पन्नास ते साठ वर्ष जुना असल्याने या पुलाला धोका निर्माण झालाय अशी शक्यता वर्तवली जाते. या पुलाखाली नागरिकांनी बसू नये असं आवाहन करण्यात आलंय. नागपूर हिंसाचाराचा पहिला बळी गेलेला आहे. इरफान अन्सारी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. इरफान हे सोमवारी नागपूरच्या हंसापूर परिसरातून रेल्वेने स्टेशनकडे जात होते, मात्र तेव्हा त्यांच्यावर अचानक हल्ला झाला आणि यात ते गंभीररित्या मारहाणीत जखमी झाले. चंद्रभागा नदीच्या वाळवंटात आणि नदीपात्रात घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. भाविकांचं आरोग्य यामुळे धोक्यात आलेलं आहे. शासनाकडून चंद्रभागा शुद्धीकरण योजनेअंतर्गत स्वच्छता प्लांट हाती घेण्यात आला असला तरीही पूर्णपणे कार्यान्वित हा प्लांट झाला नाहीये आणि त्यामुळे नदीपात्रात घाण आणि अस्वच्छता आहे. नांदेड जिल्ह्याच्या किनवट तालुक्यातील देहली इथं शेतातील विहिरीमध्ये दोन अस्वल पाण्याच्या शोधात येऊन पडले आणि यात एका अस्वलाचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर दुसऱ्या अस्वलाला बाहेर काढण्यासाठी किनवट मांडवीसह सर, सरखणी पिंपळगाव इथं वनविभागाचे अधिकारी कर्मचारी प्रयत्न करतायत. जाधववाडी कृषी उत्पन्न बाजार समिती इथं दहा कोटी रुपये मालमत्ता कर थकीत आहे आणि त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालय आणि सचिव दालन सील करण्यात आलेलं आहे. या कार्यालयात सील ठोकण्यात आले आणि त्यामुळे शेतकऱ्यांना देखील मोठा फटका बसणार आहे. कार्यालयाने एवढ्या मोठा कर कसा थकवला असा प्रश्न उपस्थित होतोय. उल्हास नदी प्रदूषणाच्या मुद्द्यावर अनेक वर्षांपासून आंदोलन आणि पाठपुरावा सुरू आहे, मात्र यानंतरही मनपा प्रशासनाला जाग आली नाही आणि त्यामुळे इथं आंदोलन करण्यात आलेलं आहे. उल्हास नदीत सोडलं जाणारं सांडपाणी, नदीला जलपर्णींचा विळखा यामुळे नदी दिवसेंदिवस अतिशय जास्त प्रदूषित होते.
नागपूर हिंसाचार प्रकरणात Congress पक्षानं गठीत केलेली समिती नागपूरमध्ये दाखल झालेली आहे. समितीच्या सदस्यांनी इथं पाहणी केली. यात Congress नेते माणिकराव ठाकरे आणि अनीस अहमद तसंच आमदार साजिद खान पठाण, आमदार विकास ठाकरे यांच्यासह अनेक सदस्यांचा सहभाग होता. यावेळी समिती सदस्यांना संचारबंदी लागू असल्याने घटनास्थळी पाहणी करण्याची परवानगी नाकारण्यात आली. महाडमध्ये एम I D सीमध्ये भंगार गोडाऊनला आग लागली होती. आगीत भस्मसात हो झालेलं आहे. या गोडाऊनमधले सगळी सगळं सामान यात भस्मसात होऊन खाक झालेलं आहे. तसंच सध्या मात्र आता ही आग अग्निशमन दलानं विझवलेली आहे. महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी जळगाव शहरातून मोर्चा काढण्यात आलेला आहे. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या नेतृत्वाखाली हा राष्ट्रव्यापी मोर्चा काढण्यात आलेला आहे. यात तिसरा टप्पा आज जळगाव शहरात पार पडला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाची सुरुवात करण्यात आली. यावेळी विविध घोषणांनी जळगावचा परिसर दणाणून सोडला. तर महाबोधी महाविहार प्रबंधन ॲक्ट एकोणीसशे एकोणसाठ या अन्वये बौद्धगया इथल्या महाविहाराचं प्रतिब प्रबंधन हे बुद्ध भिक्खू आणि बौद्ध समाजाला देण्यात यावं या मागणीसाठी गोंदिया येथील जिल्हाधिकारी कार्यालय आणि पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर बौद्ध बांधवांनी मोर्चा काढत आंदोलन केलं. बुद्धगया इथल्या समितीमध्ये इतर कुठल्याही धर्माच्या नागरिकांचं सदस्यत्व राहू नये अशी मागणी सुद्धा या समाजाची आहे. पैठण रस्त्यालगत नवीन दोन हजार पाचशे मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी टाकण्यात आलेली आहे आणि यानंतर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं त्यावरून कॅरेजवेचं काम सुरू केलेलं आहे आणि त्यामुळे जलवाहिनीच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतोय. एका बाजूने भूसंपादन करून रस्ता रुंदीकरणाचा निर्णय घेण्यात आला होता, मात्र त्यासाठी तीनशे सात कोटींचा निधी लागत असल्याने तूर्तास भूसंपादनाला ब्रेक लागलेला आहे. मुंबईतील रस्ते काँक्रिटीकरणाचे करण करण्यात यावं आणि तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी अशी इच्छा व्यक्त केली होती आणि त्यासाठी निविदा सुद्धा काढण्यात आला होता. मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनात सत्ताधारी आमदारांकडून या प्रकल्पाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे आणि त्यामुळे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी देखील आपल्या मतदारसंघात रस्ते काम होत नसल्याचं सांगितलं.
हिंगोली जिल्हा न्यायालयात लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये साठपेक्षा अधिक प्रकरणं निकालात काढण्यात आली. दरम्यान शिवाजी भालेराव यांच्या मृत्यू प्रकरणात त्यांची पत्नी ज्योती भालेराव यांनी लोक अदालतीमध्ये आठ महिन्यांमध्ये चव्वेचाळीस लाख रुपयांची नुकसान भरपाई म्हणून धनादेश सुपूर्त केलेला आहे. हा धनादेश प्राप्त झाल्यानंतर नागरिकांनी लोक अदालतीमध्ये आपली प्रकरणं दाखल करावीत असं आवाहन सुद्धा भालेराव यांनी केलं. साईबाबांच्या शिर्डीमध्ये आज तेराव्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचं उद्घाटन सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पार पडलं. वारकरी म्हणजे डॉक्टर असून वारकऱ्यांचं नेटवर्क स्ट्रॉंग होतं, म्हणूनच महायुतीची सत्ता आल्याचं शिरसाट यांनी यावेळी बोलताना म्हटलं. वाशिमच्या बाबुळगाव येथील चौदा वर्षीय अनिकेत सादुडे या मुलाचं अपहरण बारा मार्चला झालं होतं. नंतर त्याची हत्या करण्यात आली होती. काल या प्रकरणात गावातीलच वीस वर्षीय प्रणय पद्मे यानं शुभम इंगळे या दोन तरुणांच्या मदतीनं त्याची हत्या केली होती असं उघडकीस आलेलं आहे. पोलिसांनी या खुनाचा छडा आता लावलेला आहे. शेतजमिनीमुळे भारताची जगात पत आहे आणि याच जोरावर भारताला जगातून कर्ज मिळत आहे असं मत कृषीरत्न बुधाजीराव मुळीक यांनी व्यक्त केलेलं आहे. पुणे जिल्ह्यातील नारायणगाव कृषी विज्ञान केंद्रात ते बोलत होते. पुणे जिल्ह्यातील कृषी पदवीधरांचा सत्कार मुळीक यांच्या हस्ते करण्यात आला. जळगावच्या नादिरा नशिराबाद इथं सुधीर सुधाकर नांदुरकर यांच्या घराला भीषण आग लागली होती. या आगीमध्ये नांदुरकर यांच्या तीन लाख रुपये किमतीच्या बांधकामाच्या साहित्यांचं नुकसान झालेलं आहे. हे साहित्य जळून खाक झालेलं आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर अग्निशमन दलानं बंबाच्या साहाय्यानं ही आग विझवली. पुण्यातील हडपसर पोलीस स्टेशनच्या शेजारी वडाच्या झाडावर मनोरुग्ण चढल्याची घटना समोर आली आहे. बचाव कार्य करण्यापूर्वीच मनोरुग्ण व्यक्तीने झाडावरून उडी मारली आणि त्यात तो जखमी झाला. उपचारांसाठी त्याला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मनमाड रेल्वे स्टेशनजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठीमागे यांच्या पुतळ्याच्या पाठीमागे माणके कंपाऊंड इथं असलेलं देशी दारूचं दुकान आता सील करण्यात आलेलं आहे. मनमाड येथील भीम अनुयायी अनुयायांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
गोंदिया जिल्हा नियोजन समितीची सभा पार पडली. या सभेला पालकमंत्री बाबासाहेब पाटील आणि खासदार प्रफुल्ल पटेल हे हजर होते. तसंच सदस्यांची सुद्धा उपस्थिती होती. जिल्ह्यात विविध विकास कामांना मंजुरी यावेळी देण्यात आली, त्याचा आढावा सुद्धा घेण्यात आला. वसईत हादरवणारी आत्महत्याचं आत्महत्येची घटना घडलेली आहे. तरुणानं विषारी वायूचा प्रयोग करून स्वतः आत्महत्या केलेली आहे. पोलिसांनाही हा प्रकार चक्रावून गेलेला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तरुणानं आत्महत्या करण्यापूर्वी एक पत्र सुद्धा लिहिलेलं आहे, ज्यात त्यानं याचं कारण नमूद केलंय. महापालिकेच्या घनकचरा वाहून नेणाऱ्या चालकांना रक्षात्मक चालक प्रशिक्षण दिलं जाणार आहे. मुंबई महानगरपालिका आणि राष्ट्रीय सुरक्षा परिषद यांच्याकडून हे परीक्षण देण्यात येणार आहे. तसंच या प्रशिक्षणासाठी पहिला टप्पा दोनशे चाळीस चालकांचा समावेश त्यात असणार आहे. तसंच वाहन चालकांना सुरक्षितपणे वाहन चालवण्यासाठी योग्य तंत्रज्ञान अवगत करून देणे हे या मागचा मुख्य हेतू आहे. समाजातील वंचित घटकांप्रती असलेली संवेदनशीलता देशाची किंवा समाजाची प्रतिष्ठा ठरते आणि करुणा, सर्वसमावेशकता, एकता ही आपल्या संस्कृतीची मूल्य आहेत. सुगम्य भारत अभियानाच्या माध्यमातून दिव्यांगजनांचं सक्षमीकरण आणि सन्मान तसंच सहभाग सुरक्षित करणं यासाठी भारत सरकार हे नेहमीच प्रयत्नशील आहे, असं द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रपती भवनात पार पडलेल्या पर्पल फेस्टमध्ये दिव्यांगांच्या कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू बोलत होत्या. भाविकांना विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन हे अतिशय सुलभरित्या मिळावं याकरता तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मंजूर केलेली आणि विद्यमान मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शंभर दिवस कार्यक्रमात समाविष्ट केलेली दर्शन मंडप स्काय वॉकची निविदा प्रशासनानं पुन्हा एकदा प्रकाशित केलेली आहे. एकशे तीन कोटी एकोणऐंशी लाख रुपयांची ही निविदा आहे. यामुळे भाविकांना मोठा दिलासा मिळणार आहे. श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या शिर्डीमध्ये विठू नामाचा गजर होतोय. तेराव्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाला शिर्डीत प्रारंभ झाला. संमेलनाची सुरुवात भव्य दिंडी सोहळ्याने करण्यात आली. यावेळी विठू नामाचा गजर सुद्धा अनेकांनी केला. दक्षिण काशी श्री क्षेत्र पैठण येथील संत एकनाथ महाराज संस्थानाचा मानाचा वारकरी भूषण पुरस्कार हा बीडचे महंत लक्ष्मण महाराज मेंढके यांना देण्यात आलेला आहे. नाथषष्ठीच्या औचित्य साधून या पुरस्काराचा वितरण सोहळा पार पडला.
औरंगजेबाची कबर हटवण्याबाबत दोन समाजात तेढ निर्माण करणारी पोस्ट सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल करणाऱ्या दोन इसमांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यातील वातावरण आता चांगलंच तापलेलं आहे. बीडमध्ये पेठ बीड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट करण्यात आली होती. या पोस्टच्या माध्यमातून दोन समाजात तेढ निर्माण करणारी परिस्थिती निर्माण झाली आहे, म्हणून खबरदारीचे उपाय घेण्यात येत आहेत. तमाशा कलावंत बदनाम होत चाललेत, डीजेचा नंगानाच थांबवा आणि मगच आमचा तमाशा व्यवस्थित चालेल. सुरेखा पुणेकर यांनी लावणीला एक वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. मात्र नंतरच्या काळात लावणी सम्राज्ञींनी लावणीचं विटंबन केलेलं आहे. याच याचाच परिणाम आता लोककला असलेल्या तमाशावर होतोय आणि त्यामुळे तमाशाला बदनाम करणं थांबवा अशा शब्दात रघुवीर खेडेकर यांनी राज्य सरकारला इशारा दिलाय. छत्रपती संभाजीनगर शहरातील खुलताबाद इथं भद्रा मारुती मंदिरासमोर पश्चिमेच्या बाजूच्या गेटसमोर दोन ते तीन दिवस झालेला अर्भकाचा त्याग करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे या निर्दयी मातेनं अवघ्या दोन ते तीन दिवसांच्या आपल्या चिमुकल्या अर्भकाला जिवंत उघड्यावर रस्त्यावर सोडून दिलेला आहे. अर्भकाची वैद्यकीय चाचणी करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर येथील शिशु सुधारणा गृहामध्ये या नवजात बालकाला ठेवण्यात आलेला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील महसूल कार्यालय नीटनेटकी, स्वच्छ आणि अधिक कार्यक्षम व्हावीत यासाठी जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या संकल्पनेतून सुधार सन्मान योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत स्पर्धा घेतली जाणार आहे आणि उत्कृष्ट काम करणे कामगिरी करणाऱ्या कर्मचारी आणि कार्यालयाचा सन्मान करण्यात येणार आहे. लातूर शहर आणि महानगरपालिकेनं लातूर शहरातील घनकचरा व्यवस्थापनाचं कंत्राट शासनाने ठरवून दिलेल्या नियम आणि अटी धाब्यावर बसवत एका खासगी कंपनीच्या पदरात टाकल्याची धक्कादायक बाब समोर आलेली आहे. लातूर महान मनपानं करातील करारामधील नियमानुसार पन्नास कोटी रुपयांची bank solvency Ashok enterprises Thane इथल्या कंत्राटदार कंपनीला दिलेली आहे. फक्त चार कोटी तीस लाख पन्नास हजार रुपयांची बँक गॅरंटी घेतल्याची बाब सुद्धा समोर आली आहे. मृत शेतकऱ्यांच्या वारसांची नावं सातबाऱ्यात नोंद करण्यासाठी शेतकरी कुटुंबांची होणारी परवड आता थांबणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली इथं तहसीलदार संतोष काकडे यांनी सर्वप्रथम ही उपक्रम राबवला होता आणि ज्याच्या यशानंतर ही योजना आता ला राज्यभरात लागू करण्यात येणार आहे आणि यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हालचाली करायला सुरुवात केलेली आहे.
सांगली जिल्ह्यातील एतवडे खुर्द इथं वारणा नदी काठावरील शेतामध्ये काम करत असताना शेतकऱ्यांना मगरीची तब्बल बत्तीस अंडी सापडलेली आहेत आणि यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. मात्र वन विभागानं शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन केलेलं आहे. पनवेल मनसे आणि वाहतूक सेनेच्या पाठपुराव्यामुळे पनवेलमध्ये चौका चौकामध्ये असणाऱ्या असणाऱ्या सिग्नल यंत्रणेवर मराठी अंकांचा वापर सुरू करण्यात आलेला आहे. वाहन चालक आणि पादचाऱ्यांसाठी किती वेळ थांबायचे हे दर्शवणारी संख्या आता मराठीत दिसणार आहे. शहाजी महाराजांच्या आणि राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले पारंडा इथं तुळजाई दुर्ग प्रतिष्ठान भूम यांच्या वतीनं किल्ले पारंडा येथील किल्ल्यातील तटबंदी आणि आसपासच्या परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलं. यावेळी आसपासच्या परिसराची तसंच किल्ल्याची स्वच्छता करण्यात आली. मूळ जमीन मालकानं आपला ताबा असल्याचं सांगत जुनं गोडाऊन कार्यालय तसंच नव्या छोट्या व्यावसायिकांचे गाळे हे जेसीबीच्या सहाय्याने पाडलेले आहे. तसंच या इमारतीमध्ये असलेल्या साहित्याची सुद्धा परस्पर विल्हेवाट लावली आणि या प्रकरणी ग्रामस्थ आता चांगलेच आक्रमक झालेले आहेत. संबंधित महिला आणि तिचा मुलगा हा गावात दहशत पसरवण्याचा प्रयत्न करतोय असा आरोप सुद्धा एका निवेदनाद्वारे करण्यात आलेला आहे. तर त्या संदर्भातलं निवेदन सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. राज्यातील वैद्यकीय शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना वेळेत विद्यावेतन मिळावं यासाठी शासन कटिबद्ध आहे. यासाठी यंदाचं अनुदान हे वितरित करण्यात आलं असल्याची माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलेली आहे. काही ठिकाणी शासकीय आणि खासगी महाविद्यालयांनी आवश्यक ती माहिती वेळेत दिली नाही आणि त्यामुळे या नोटिसा काढून संबंधित महाविद्यालयांना सूचना देण्यात आल्या आहेत. पुढील काळात विद्यावेतन वेळेवर मिळावं यासाठी शासन प्रयत्न करेल असं सुद्धा मुश्रीफ यांनी म्हटलंय. अमरावती जिल्हा जन्म मृत्यू नोंदणी प्रकरण आता तापलेलं आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सर्व चौदा तहसीलदार आणि नायब तहसीलदारांना शो कॉज नोटीस या प्रकरणी बजावण्यात आलेली आहे. अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी या नोटिसा बजावलेल्या आहेत. तसंच पंधरा हजार जन्म मृत्यू दाखल्यांपैकी नऊ हजार दाखले हे बनावट कागदपत्रांच्या आधारे दिल्याची माहिती आहे. मनमाडच्या माधवनगर भागात मच्छिंद्र शेलार आणि कुटुंबियांच्या घराच्या प्रांगणात निपचित पडलेल्या दुर्मिळ जातीच्या पिवळा पिंग पिंगळा या घुबडाला अखेर जीवदान देण्यात आलेलं आहे. या पक्षाला जीवदान देत हा पक्षी वनविभागाचे वनरक्षक सोनाली वाघ आणि वनसेवक इरफान सय्यद यांना या कुटुंबानं स्वाधीन केलेला आहे.
रायगड जिल्हा परिषदेतील कोट्यवधींच्या वेतन फरक घोटाळ्यातील आरोपी ज्योतिराम वरुडे आणि माधव माडवकर यांच्या अटकपूर्व जामीन अलिबाग सत्र न्यायालयानं फेटाळून लावलेला आहे. अर्ज फेटाळताना न्यायालयानं या प्रकरणात इतर अधिकाऱ्यांचा सहभाग नाकारता येत नाही असं महत्त्वपूर्ण निरीक्षण सुद्धा नोंदवलेलं आहे. न्यायालयानं या घोटाळ्यातील प्रमुख आरोपींना नाना कोरडे, त्यांच्या पत्नी सोनाली कोरडे यांचा अटकपूर्व जामीन सुद्धा मंजूर केला आहे. समृद्धी महामार्गावरून फेब्रुवारी महिन्यात तब्बल दहा लाख बेचाळीस हजार वाहनांनी प्रवास केलेला आहे. आतापर्यंतची ही सगळ्याधिक वाहन संख्या आहे. तसंच कुंभमेळ्याला जाणाऱ्या भाविकांना मोठ्या संख्येनं समृद्धी महामार्गाचा वापर केल्याचं प्रवासी संख्येत ही वाढ झालेली आहे आणि त्यातूनच एका महिन्यात टोलद्वारे सुमारे बहात्तर कोटी रुपयांचं उत्पन्न महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच एम एस आर डी सीला मिळालेलं आहे. नागपूरच्या महाल हंसापुरी आणि भादलपुरी या परिसरात औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मुद्द्यावरून हिंसाचार उफाळलेला पाहायला मिळाला होता. मात्र नागपूर हिंसाचार प्रकरणाच्या तपासात मोठी माहिती समोर आलेली आहे. दंगल नियोजनबद्ध पद्धतीने झालेली आहे आणि या प्रकरणात मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचे कार्याध्यक्ष हामिद इंजिनियर आणि मोहम्मद शाज खान यांना अटक करण्यात आलेली आहे. कर्नाटक विधानसभा अधिवेशनात अठ्ठेचाळीस नेत्यांची हनी ट्रॅप प्रकरणी मोठा राडा पाहण्यात आला. तसंच भाजप आमदारांना उचलून सभागृहाच्या बाहेर काढणारा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. या आरोपांवर विधानसभा विधानसभेत मोठा गोंधळ सुद्धा पाहायला मिळाला. भाजप आमदार विधानसभेच्या वेलमध्ये उतरले होते. त्यांनी अध्यक्षांच्या दिशेनं पेपर सुद्धा भिरकावले, ज्यामुळे मार्शल यांना सभागृहात यावं लागलं आणि या अभूतपूर्व गोंधळानंतर मार्शलनं भाजप आमदारांना उचलून सभागृहाच्या बाहेर काढलं.